श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, तुझ्या मनाचा दरवाजा उघड. मी आलोय तुझ्यापर्यंत, तुझ्यासाठी ते सुख देण्यासाठी. जर तू माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे तर आता तो विश्वास तुझ्या मनात जागृत ठेव, कारण त्या प्रार्थनेचे उत्तर तुला लवकरच देण्यात येत आहे. देव म्हणतात, बाळा, तू जे काही मागत आहेस, प्रार्थना करत आहेस, तू संकल्प केला आहेस त्या इच्छेसाठी मला ती माहीत आहे आणि मी ती पूर्ण करून देण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, माझा आशीर्वाद तुझे ते कार्य नक्कीच पूर्ण करेल. तुला तो आशेचा किरण मिळेल. बाळा, विश्वास ठेव. तुम्ही जेव्हा माझ्याकडे प्रार्थना करता आणि काही मागू इच्छिता तेव्हा तेव्हा देव तुमची केलेली प्रार्थना स्वीकार करतो. तुम्ही केलेली चांगली कर्म पाहतो. तेव्हा निश्चिंत राहा आणि आपल्या जीवनात चांगले कर्म नियमित करा. जी काही सेवा करत आहात ती मनापासून पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने करा, कारण तुमच्या भक्तीत तुम्हाला ती श्रद्धा ठेवली, विश्वास ठेवला की तुम्हाला तुमचे इच्छित प्राप्त होईल. कारण सर्व काही तुमच्या विश्वासावर आणि तुमच्या श्रद्धेवर आहे. श्रद्धा भक्ती जितकी दृढ ठेवाल तितकेच लवकर तुम्ही आमचे आशीर्वाद प्राप्त कराल. बाळा, माझ्यासाठी तू जे काही मागत आहेस ते देण्यासाठी काहीही अशक्य नाही, हे तुला माहीत आहे. देवांचे चमत्कार तुम्ही नित्य ऐकत आहात, बघत आहात, तेव्हा विश्वास ठेवा. तुम्हालाही ती ओढ लागली आहे की माझ्यासोबत तो चमत्कार घडावा, माझ्यासोबत ते अनुभव घडावेत, त्यासाठी तू वाट पाहत आहेस. देव म्हणतात, बाळा, मला हा संदेश तुझ्यापर्यंत पाठवताना खूप काही आनंद होत आहे. जेव्हा तुम्ही श्रद्धा भक्तीने माझ्यापर्यंत येता आणि मी काही संदेश तुमच्यापर्यंत देऊ इच्छितो तेव्हा मला अधिक आनंद होतो, कारण तुमच्यासाठी ते काही संकेत ठरतात ज्यासाठी तुम्ही माझी विनंती करत आहात. देव म्हणतात, जेव्हा तू काही संकेताची, काही अनुभवाची इच्छा माझ्यापासून करतोस तेव्हा मी ते नक्कीच तुला पाठवत असतो. बाळा, कधीकधी तू त्याकडे दुर्लक्ष न करता लक्षपूर्वक ऐकावे अशी मी तुला आज्ञा करतो. हा संदेश देखील तू लक्षपूर्वक ऐकलास तर तुला काही संकेत प्राप्त होतील. बाळा, या काही अनुभवाच्या गोष्टी आहेत. जो कोणी माझी भक्ती मनापासून करतो तो माझे संकेतही तेव्हाच ओळखतो. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर खूप भरभरून प्रेम करतो आणि आज तुझ्या त्या समस्यांचा शेवटचा दिवस आहे. बाळा, तू माझ्या या संदेशापर्यंत आला आहेस तेव्हा आता काळजीमुक्त राहा, कारण तू आनंदी राहावा यासाठीच या संदेशाची योजना तुझ्यापर्यंत आली आहे. देवाचे कार्य, प्रत्येक कार्य योजनाबद्ध तऱ्हेने तुझ्यासाठी सुरू आहेत. बाळा, हा जो तू दरवाजा पाहत आहेत ते सर्व काही तुझ्यासाठी उघडणार आहे. त्यातून तुझ्यासाठी सुख, समृद्धी, ऐश्वर, आनंद येणार आहे. बाळा, तू आजपर्यंत खूप काही प्रार्थना केली आहेस, तेव्हा देवाच्या योजनेसाठी तू आता तयार हो. देवाने तुझी निवड केली आहे. या द्वारातून तुझ्यासाठी खूप काही असे आनंद येणार आहेत. बाळा, देव तुझ्यासाठी हे द्वार उघडायला तयार आहेत. तूही सज्ज राहा, कारण आता तुझे ते दुःखाचे दिवस सरले आहेत. तुझ्या त्या यातना सरल्या आहेत. तुझे ते भोग संपले आहेत. बाळा, आनंदी होण्याची वेळ आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तू जेव्हा ती प्रार्थना माझ्याकडे केली आहेस तर विश्वास ठेव, या द्वारातून तुझ्यासाठी तो आनंद येणार आहे. ते एक गुपित आहे बाळा, जे तुझ्यासमोर लवकरच येणार आहे. जेव्हा तुम्ही ती प्रार्थना केली आहे तर देवाच्या अफाट शक्तीवर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देव म्हणतात, बाळा, जर तू तुझ्या मनापासून भक्ती केली आहेस, श्रद्धा ठेवली आहेस आणि सेवा देखील केली आहेस तर आता इथून पुढे तू काळजीमुक्त राहा, कारण आता तू देवांचा चमत्कार, देवाचे आशीर्वाद अनुभवण्यासाठी सज्ज राहा, कारण आता देवांचे चमत्कार आणि देवांचे आशीर्वाद प्राप्त करण्याची वेळ जवळ येत आहे. तुम्हाला ते सुख प्रदान करण्यात येईल ज्यासाठी तुम्ही इतक्या दिवसांपासून प्रयत्न करत आहात.
तुमचे मन अंतःकरण शुद्ध ठेवा, त्यात नेहमी नामस्मरण ठेवा. जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तेव्हा तेव्हा देव तुमच्या आजूबाजूला एक शक्तीचे वलय निर्माण करतात. त्या निर्माण झालेल्या वलयामुळे तुला कोणतीही नकारात्मक शक्ती भेदू शकत नाही. कोणतेही वाईट विचार तुझ्या मनात प्रवेश करत नाहीत. तुझ्याजवळ ते दिव्य शक्ती नेहमी कार्यरत राहते आणि तुझ्याजवळून त्या नकारात्मक ऊर्जांना दूर ठेवण्याचे कार्य हे सर्व काही दिव्य शक्ती आणि देवाचे चैतन्य तुझ्या आजूबाजूला एक वलय तयार करते. त्यामुळे तू संपूर्णपणे सुरक्षित होतोस. बाळा, आताही तुम्ही केलेल्या नामस्मरणामुळे ती दिव्य शक्ती तुमच्या आजूबाजूला एक वलय निर्माण करून आहे. त्यामुळे ती भेदण्याची कोणातही शक्ती नाही. ती देवांची अफाट शक्ती तुमच्यासाठी कार्य करत आहे. तेव्हा देवांवर विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी निरंतर येथे उपस्थित आहे. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा देवाला सांगा, देवाला प्रार्थना करा. देव तुमची प्रार्थना ऐकत आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तू केलेली प्रार्थना मी ऐकत आहे. जर तू नियमितपणे नामस्मरण करून जी काही प्रार्थना माझ्या चरणाजवळ सोपवशील तेव्हा तुला सर्व काही मागितलेले ते मोठी इच्छा देखील तुझी लवकरच पूर्ण करण्यात येणार आहे. निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, सेवा करा आणि जेव्हा तुम्ही सेवा कराल तेव्हा मनापासून ती सेवा तुम्ही रोज निरंतर करा, कारण त्यात तुमचेच हित आहे. बाळा, जेव्हा तू सर्व काही निशंकपणे स्वामीवर सोपवशील तेव्हा तू पाहशील की तुझ्यात ते परिवर्तन होत आहे. तुझ्याजवळ ती मागितलेली इच्छा पूर्ण होण्याचे सामर्थ्य देव देत आहेत. बाळा, तुम्ही जी काही इच्छा ठेवली आहे त्याचे खूप काही संकेत तुम्हाला प्राप्त होताना दिसून येतील. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. देवाची अफाट शक्ती तुझ्यासाठी कार्य करत आहे. या दिव्य शक्तीला तुम्ही वारंवार धन्यवाद करत आहात. ते धन्यवाद देव स्वीकार करत आहे, कारण तुम्ही जे काही सुख अनुभवत आहात ते देखील तुम्हाला देवानेच दिले आहे. यावर तुमचा संपूर्ण विश्वास आहे आणि त्याचप्रमाणे तुम्ही आज जी काही इच्छा करत आहात ती देखील देव पूर्ण करणार आहेत, यावर देखील तुमचा संपूर्ण विश्वास आहे.
जो कोणी या क्षणाला हा दिव्य संदेश, हा भगवंताचा संदेश ऐकत आहेत त्यांच्यावर भगवंत कृपा नक्कीच करतील. त्यांनी विश्वास ठेवावा. त्यांनी ज्या काही इच्छा देवाला मागितल्या आहेत त्या चाळीस तासात पूर्ण होण्यासाठी देवाने त्यांना निवडले आहे. हा संदेश ज्यांच्यापर्यंत जात आहे, पोहोचत आहे आणि जे कोणी प्रेमाने, श्रद्धेने, विश्वासाने हा संदेश ऐकत आहेत त्यांच्या या चाळीस तासात ते पाहतील की देवांचे अनेक अनुभव, लीला आणि काही संकेत त्यांना प्राप्त होताना दिसून येतील आणि कोणासोबत तर ते दिव्य चमत्कार देखील देव घडवतील. फक्त विश्वास ठेवा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देवांची लीला, देवांचे कार्य सतत तुमच्यासाठी सुरू आहे, तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. तुम्ही स्वामीचे प्रिय बाळ आहात, तेव्हा लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. ज्यांची कुणाची स्वामी दर्शनाची ओढ लागली आहे त्यांना देखील स्वामी लवकरच दर्शन देतील. कुणाला ते त्या दर्शनासाठी अक्कलकोटला बोलावतील, तर कुणाला मठात बोलावतील, तर कुणाला ते स्वप्नात दर्शन हवे आहे त्यासाठी स्वामी त्यांना ते दर्शन नक्कीच घडवतील. या चाळीस तासात तुम्हाला देवांचे अनेक अनुभव येतील, जे शुद्ध स्वरूपाचे आहेत, ज्यांचे मन अतिशुद्ध आहे, प्रेमळ आहे, ज्यांच्यात मनात भाव श्रद्धा भरपूर प्रमाणात आहे त्यांना देव नक्कीच देवांचे अनुभव देतील. देव म्हणतात, बाळा तू जर गाईला, मुंग्यांना, पक्ष्यांना काही देऊ शकशील, जे तुझ्याकडून घडेल ती सेवा कर, कारण मी या सृष्टीत तू केलेले ते कार्य पाहत आहे, ज्यामुळे तुझ्या पुण्यात ती भर पडणार आहे. तुझ्या ज्या ठिकाणी तुला ती कमतरता भासत आहे ती या पुण्याईने भरल्या जाईल. बाळा, चांगले कर्म नेहमी करा. कुणाचे मन दुखावू नका, कुणाला कधीही खाली पाहू नका, कारण प्रत्येकजण या सृष्टीत मी निर्माण केला आहे. माझा आशीर्वाद प्रत्येकासाठी आहे. प्रत्येक बाळावर माझे प्रेम आहे आणि मी त्याला माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण करू इच्छितो. तेव्हा निश्चिंत राहा. तुम्ही जी काही प्रार्थना करत आहात ती विश्वासाने करा, कारण त्याचे फळ तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल.
देव म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी मी स्वर्गाचे ते द्वार उघडू इच्छितो जिथून तुला ती विपुलता, ती संपन्नता, ते आशीर्वाद, ते चकित करणारे असे आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यासाठी आता तू सज्ज राहा, कारण आता वेळ घालवू नको, मागे राहू नकोस. तू सज्ज राहिलास म्हणजे माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत येणार. तेव्हा तू सज्ज असलास की तुला तत्परतेने ते प्राप्त करता येतील. बाळा, माझा आशीर्वाद कुठल्याही क्षणी तुमच्यापर्यंत येत आहे. ते दिव्य आशीर्वाद घेण्यासाठी, स्वीकार करण्यासाठी सज्ज राहा. देव म्हणतात, बाळा, मी तुला विपुलतेने परिपूर्ण करून तुझी जी काही कमतरता आहे ती नष्ट करण्यासाठी आज तुला आशीर्वादित करत आहे. बाळा, जेव्हा तू विश्वासाने या संदेशापर्यंत आला आहेस तेव्हा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. जो कोणी बाळ प्रेमासहित, विश्वासासहित हा संदेश ऐकेल त्याला या चाळीस तासात माझे ते दिव्य अनुभव प्राप्त होतील. त्यांना कुणाला ते चमत्कार देखील प्राप्त होतील जे माझी नामस्मरण आणि सेवा करत आहेत. देव म्हणतात, बाळा, तुला नामस्मरणाच्या शक्तीचा अनुभव होईल, कारण ती दिव्य शक्ती नामस्मरणात आहे. तेव्हा नामस्मरण करत राहा, कारण ते मला अधिक प्रिय आहे. तू माझा बाळ आहे. तुझ्या मुखातून जेव्हा मला नामस्मरण ऐकू येते तेव्हा मी अधिक प्रसन्न होतो आणि तुझ्याकडे ते चमत्कार पाठवू इच्छितो. तेव्हा तू नामस्मरण करत राहा, मी ते ऐकत आहे. तुझे केलेले प्रेमाने नामस्मरण मी स्वीकार करतो आणि तुला आशीर्वाद प्रदान करतो. तू मागितलेली ती मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे, त्यासाठी तू तत्पर राहा. आता काही विशेष कालावधीतच तू ते प्राप्त करणार आहेस. बाळा, योग्य दिशेने तू आता वळला आहेस. देवाचे नित्य ध्यान कर, चिंतन कर, कारण त्यामुळे तू मला स्वतःच्या जवळ प्राप्त करतोस. देव म्हणतात, आजपर्यंत तुला ज्या काही काळज्या होत्या, ज्या काही अशा समस्या होत्या, त्या समस्यातून बाहेर काढण्यासाठी माझा आशीर्वाद तुझ्याजवळ येत आहे. बाळा, ते चमत्कार अनुभवण्यासाठी सज्ज हो. ज्याप्रमाणे मी तुझ्यावर भरभरून प्रेमाचा आणि आशीर्वादांचा वर्षाव करतो, त्याप्रमाणे तूही ते स्वीकारण्यासाठी सज्ज असावे अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, सुखी राहा, तुझे कल्याण होईल, तुझे कुटुंब सुखी होईल, तुझ्या घरी ती भरभराट येईल.
या चाळीस तासांमध्ये तुम्ही ती भरभराट अनुभव करणार आहात. तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. कुठल्याही क्षणी माझा आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहे. तुम्ही ती भरभराट अनुभव करणार आहात. माझे आशीर्वाद तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आहेत. सुखी राहा, तुमचे कल्याण होईल. ज्यांनी कुणी हा दिव्य संदेश इथपर्यंत ऐकला आहे आणि ज्यांची स्वामीवर संपूर्ण श्रद्धा आहे त्यांना ती भरभराट, ते विपुलतेचे आशीर्वाद नक्कीच या चाळीस तासात प्राप्त होतील. फक्त त्यांनी संपूर्ण विश्वास ठेवा, देवाची भक्ती करा, देवाचे अखंड नामस्मरण करा. देवात ती शक्ती आहे जी तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी सामर्थ्यशाली आहे. देवाची भक्ती करा, देवाचे नामस्मरण करा. देव तुम्हाला कुठेही कमी पडू देणार नाहीत. त्यासाठी देव तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. हा संपूर्ण संदेश स्वीकार करा. कमेंटमध्ये लिहा, होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो. तुम्ही दिलेली विपुलता मी स्वीकार करतो. तुम्ही जर लिहिलेत तर ते तुम्हाला प्राप्त होईल. ज्यांनी हा संदेश शेवटपर्यंत ऐकला आहे त्यांच्याकडे तो विपुलतेचा भरभराटीचा आशीर्वाद स्वामी देवोत, त्यांच्या कुटुंबाला आनंदी ठेवोत, त्यांच्या घरावर सुख समृद्धीचा आशीर्वाद स्वामी निरंतर देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.